भीषण आग लागली आहे. या आगीत सहा कामगारांचा होरपळून मृत्यू झालाय. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू असून बिहार राज्यातील हे कामगार आहेत. sunshineenterpriese या कारखान्यात रबरी हातमोजे बनवण्याचं काम केलं जातं आणि कामगार झोपेत असताना अचानक आग लागली. यावेळी काही जणांनी छतावरून झाडाच्या सहाय्यानं उड्या मारून आपला जीव वाचवला, मात्र काही कामगारांचा धुरात गुदमरून मृत्यू झालेला आहे. ही दुर्दैवी घटना घडलेली आहे संभाजीनगरमध्ये.
माझं नाव गंगाधर कदम. मी शेजारच्या कंपनीत हिना इंडस्ट्रीमध्ये काम करतो. आवाज आला कुत्रं भुकल्याचा आणि आरडाओरडाचा आवाज आला. मी बाहेर गेलो. बाहेर गेला आवाज आल्यामुळं, आग दिसल्यामुळं मी, माझा जोडीदार एक आणि मी दोघांनी जाऊन गेट तोडलं. गेट तोडलं, ते बाहेर मग आतमध्ये लोक होते सात आठ दहा जण, त्यांना बाहेर काढलं. त्यांच्यानंतर माझी स्वतःची गाडी घेऊन, मोटरसायकल घेऊन मी fire ब्रिगेडच्या ऑफिसला गेलो. तिथून अग्निशामकची गाडी आणून ते गाडी आणून तिथं आग विझवली.
तर या दुर्घटनेत सहा जणांचा मृत्यू झालेला आहे. यावर संदीपान भुमरे आणि अंबादास दानवेंनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
आता ही घटना कशामुळे घडली, का घडली याची चौकशी नंतर होईल, पण फॅक्टरीमध्येच कामगार राहत होते, तर त्याच्यामुळं ही आग लागल्यामुळं ते त्यांचा जीव काही जण वाचू शकले नाही. म्हणून मला एक सांगायचं की सखोल अशी चौकशी केल्या जाईल आणि जे काही असेल ते निश्चित लवकरात लवकर निष्पन्न होईल. आणि मला सी एम साहेबाचा सकाळीच फोन आला आणि मला सुद्धा सकाळी माहिती मिळाली, सी पी साहेबांनी सांगितलं, कलेक्टर साहेबांनी सांगितलं आणि मी लगेच त्या घटनास्थळी आलो.
sambhajinagarच्या उद्योग जगतासाठी सुद्धा चांगली बाब नाही आहे. पण ज्यावेळेस इथली सगळी पाहणी केली तर हा सगळा अपघात झालेला हा मनुष्य निर्मित आहे, क्लिअर क्लिअर दिसतं. कारण एक तर हा पाच हजार स्क्वेअर फूटचा प्लॉट असताना किती मोठं इन्क्रोचमेंट आहे इथं, हे सगळ्यात आधी पाहिलं पाहिजे. आणि त्याच्याकडे एम आय डी सीचं कसं दुर्लक्ष आहे आणि का दुर्लक्ष आहे. आणि म्हणून याला एकतर खरं तर जो कोण मालक असेल मला माहीत नाही, याच्यावर तर तीनशे दोन मनुष्यवधाचा गुन्हा आणि अधिकाऱ्यावर पण तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे एम आय डी सीच्या. पिंपरी चिंचवडमध्ये असाच अपघात झाला, नागपूरमध्ये तर सोलार इंडस्ट्रीमध्ये अपघात झाला आणि आज sambhajinagarात अपघात झाला. म्हणजे कामगाराचा जीव काय स्वस्त आहे का?